काकोडा येथील तरुण शेतकऱ्याचा प्रामाणिकपणा, रस्त्यावर सापडलेले पैशाचे पाकिट केले परत. मुक्ताईनगर तालुक्यातील काकोडा गावातील तरुण शेतकरी योगेश चंद्रकांत कोल्हे हे पाच जानेवारी रोजी शेतात जात असताना काकोडा धामणगाव वळणावर त्यांना एक पाकिट रस्त्यात पडलेले आढळून आले. त्या पाकिटाची पाहणी केली असता त्यामध्ये तेरा हजार रोख रकमेसह संबंधित व्यक्तीचे पॅन कार्ड, आधार कार्ड व पासपोर्ट फोटो अशा विविध कागदपत्रे आढळली. पाकिटात सापडलेल्या आधार कार्डवरून त्या पाकिटधारकाची ओळख पटली. ते पाकिट होते मोरझिरा येथील रहिवासी जगदीश लालसिंग चव्हाण या गरीब कुटुंबातील मुलाचे असल्याचे समजले. तो मुलगा पुण्यामध्ये कामाला गेला होता, परंतु सध्या गावातील मोतीमातेच्या यात्रेकरिता तो घरी आला. जगदीश हा शनिवारी मोटारसायकलने कुर्हा येथे जात असताना त्याचे पाकिट हरवले. महिनाभराचे मेहनतीचे पैसे पडले हे समजताच जगदीश व कुटुंबातील सर्व अस्वस्थ झाले होते. परंतु अशातच रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी त्यांच्या गावातील संजय राठोड यांना तुमच्या गावातील जगदीश चव्हाण यांचे पाकिट सापडले असून पोलीस चौकीत येऊन घेऊन जाण्याची माहिती फोनद्वारे देण्यात आली. दरम्यान सहा जानेवारी रोजी कुर्हा चौकीचे सहाय्यक फौजदार संतोष चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल सागर सावे, पत्रकार रवींद्र हिरोळे, मोरझिरा येथील अनिल राठोड यांच्या उपस्थितीत योगेश कोल्हे यांना सापडलेले पाकिट, रोख रक्कम, कागदपत्रांसह जगदीश चव्हाण यांना परत केले. योगेश कोल्हे यांनी दाखविलेल्या प्रामाणिकपणामुळे त्यांचे परिसरात कौतुक होत आहे. MCN news मराठीकरिता विलास जळमकार, काकोडा.